मध्ये तुम्ही आंदोलन करताय, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेला आहात. काय नेमकं आंदोलन आहे, काय मागणी आहे?
सर, आमचा एकोणीसशे पासष्ट पासून गायरानाचा लढा चालू आहे. तरी दीड दोन वर्षापासून आमचे सर्व आंदोलक गेवराई, माजलगाव, बीड करतून या भागातून आम्ही येतो. आम्हाला शासकीय निर्णय काय मिळत नसल्याने आम्ही भर पावसामध्ये हा निर्णय घेतलेला आहे. आमचे सर्व लेकरं बाळ बाया पोरं सर्व आम्ही बसलो. जोवर इथून आम्हाला गायरान नाव होत नाही तोवर आम्ही इथून हलणार नाही.
किती दिवसापासूनचा हा प्रश्न आहे आणि किती दिवसापासून संघर्ष करताय?
आम्ही दोन वर्ष झालं संघर्ष करतो आणि एकोणीसशे पासष्ट पासूनचा हा आमचा कालावधी आहे गायरान ताब्यात असलेला.